लिहिलं होतं बीड एक भयान वास्तव.
हो.
त्यामध्ये तुमच्याबद्दल पण त्यांनी काही वक्तव्य केलं होतं.
हो, केलंय ना. माझ्याबद्दल मी कालच विचारलं मी, ते सोशल मीडियावरचा राजकारणाचा फळ या याच्यावरती वाचलं मी. त्यात काय म्हणलंय, मी शिक्षकांच्या बदल्या चाललेल्या होत्या, ते सगळं दप्तर मी डोक्यावर उचललं, घेऊन गेलो, त्याच्यावर माझ्यावर केस झाली. एक मिनिट ऐका, तुम्ही काही टेक्निकल पॉईंट विचारू नका. तुमचा माझा इरादा माझ्या लक्षात आलेला आहे.
टेक्निकल नाही प्रश्न. हा बाबा.
तुमच्या तुमचा इरादा लक्षात आला आहे. तुम्ही धनंजय देशमुखला कोणत्या पद्धतीने प्रश्न विचारतात हा सुद्धा इरादा माझ्या लक्षात आला आहे. तुम्ही माझे मित्र आहेत, परंतु तुम्ही चुकीचं विचारताय. काय आहे माझं त्या कोचे साहेबांनी काय लिहिलंय, ते दप्तर मी उचललं, घेऊन गेलो. शिक्षकांच्या चुकीच्या पद्धतीने बदल्या होऊ नये. बीड जिल्ह्यातल्या गोरगरिबीच्या लेकरांच्या, मला वाटतं माने साहेब सी ओ नवीन आले होते, माझ्यावरती गुन्हा दाखल झाला. मी कोणाचं काय ल हडपलंय का कोणाचं काय केलं असं काय असलं तर दाखव भाऊ. मी शिक्षकांच्या बदल्या, आणि ती शिक्षकांच्या बदल्याची वेळ नव्हती, चुकीच्या वेळी ते बदल्या करत होते आणि त्या जर बदल्या झाल्या असत्या तर लेकरा बाळांचं नुकसान झालं असतं गोरगरिबाचं. मी जिल्हा परिषदेच्या शाळेवर फार बारीक लक्ष देतो साहेब. का गोरगरिबाचे, दीनदलिताचे, दुबळ्याचे पोरं जिल्हा परिषदेच्या शाळेत, फादर बास्को, डिस्को, फाफरो असले काही जे नावं असते ते एवढ्या शाळेत गरिबाचे लेकरं जाऊ शकत नाहीत, टाय घालून, बुटं घालून.
तेच.
म्हणून माझ्या कोचे साहेबांनी लिहिलं असेल, अतिशय आनंद आहे. जे लिहिलं ते प्रसिद्ध करा, पोर्टलवर टाका. आणि त्यात माझी काय चूक असेल मी तारखा केल्या आणि ती केससुद्धा मायबाप न्यायालयाने सोडली, मला निर्दोष मुक्त केलं त्याच्यात.
अण्णा, अंजली.